नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये.
हा, हाताला
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि गार लागतं रे, काय लावून लावले
मुलतानी मिट्टी.
हे बघा, यांचं काय चालू आहे आमच्या घरामध्ये, काय करावं काय नाही होतंय, काय चाललंय बघा.
ए शी, ते जेमिनीने सांगितलं ना.
तिला मी काय म्हणलं, तिच्या चेहऱ्यावरती डाग आलते, तिला म्हणलं स्वतःचा फोटो काढ आणि गुगल जेमिनायला किंवा चॅट जीपीटीला अपलोड कर आणि त्यांना विचार की बाबा हे जे डाग आहेत हे डाग क्लिअर कसे करावे, ह्या डी डागाला म्हणजे सोल्युशन काय आहे याच्यावरती ह्याच्यावरती ह्याच्यावरती काय करावं असं विचारायला लावलं.
याच्या डोक्यावरचं काढ शिवानी ते बाळा तो.
तर मग गुगल जेमिनायने सांगितलं की तुम्ही एक काम करा, मुलतानी मिट्टी लावा किंवा आपलं हे पावडर लावा, काय म्हणते त्याला,
हळद आणि मध.
हळद मध, दोन चार ऑप्शन दिले. मुलतानी मिट्टी सांगितली त्यांनी.
हम्म, ही मुलतानी मिट्टीच आहे हळदवाली.
बघा संपलं अर्धवटच.
बस झालं.
हां
हळू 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 उरेल सुरेल लावून झालं. मम्मीला बी लावलं ना.
थोडंसं मिक्स करून. अरे यार मी दाढी करायला पाहिजे माहिती. अरे यार <laughs> हो हा आलोच.
युवराजने
मला आता बाहेर आवाज दिलता, मला बाहेर जायची पंचायत आहे आता. ते वाळल्याशिवाय काही बाहेर जाऊ शकत नाही मी.
थोडं पाणी टाकावं लागेल, थेंबरच टाक.
यांचं काय चालू आहे आमच्या घरामध्ये बाया आहे ना, लय अवघड काम आहे आणि त्याच्यावर माणसांचं अवघड काम आहे.
मम्मी दाखव ना, मम्मी बघ किती छान.
थांबा तुम्हाला मम्मी दाखवतो, मी मम्मीचा एकदम फ्रेश लुक दाखवतो. चला बाप इकडं कधी झाली.
थोडंसं दाखव ना, कोरडं पडलं पडलं. त्याच्यामुळेच म्हणलं मी मम्मीला भयानक दिसायला लागली.
शिवानी,
गाऊनवाल्या बाया,
हे बघा, एक गाऊनवाली, दोन नंबर आणि तीन नंबर.
गाऊनवाल्या बाया.
काय होतं पण याने?
काय काय होतं रे नेहमी?
थंड लागलंय,
हा
नुसतं थंडच लागतं का?
काही नाही होत.
गार लागतं वाटतं ना.
हम्म.
हे बघा इकडे चेहरा कर रे. हे बघा
काय तुम्ही काय मुलतानी मिट्टीची ॲडव्हर्टाईज करायला लागलेत का?
जेवढं सगळ्यांनी लावले, सगळ्यांनी घरात सगळ्यांनी लावले.
हे ते जीप काढून काढून
हं?
जीप काढून काढून
तसंच करतो ते.
काय चाललं असं सांगा.
हे बघा आम्ही कसे दिसतो दोघी जणी.
नाही
जंगलात मेन सोडा.
शिवानी इकडे, शिवानी इकडे,
नाही का मी भूत दिसू राहिले. भूत मला नाही दाखवता.
ए
तू दाखव
ती गेली
चांगलं नाही.
अर्ध दादा, तुझं अर्ध सुकून चाललं ते.
इकडे ना, इकडे ना
चांगलं नाही दिसत ते.
मस्त दिसत.
शिवानी इकडे बघ,
तू लावून घे ना, ते सुकून चाललं ते बी घट्ट होऊन.
दाखव इकडे. हे हे
भूत भूत कंपनी भूत.
हो
मित्रांनो मी आता घरी आलो, तुम्हाला सांगतो पळत पळत घरी यायला लागलं मला, कारण कारण काय झालं माहिती का, मला फोन आला शिवानीचा. तिचं म्हणणं असं होतं की मला त्रास व्हायला लागलाय, मला दुखायला लागलंय पोटामध्ये, त्यामुळे मी पळत पळत घरी आलो. आणि घरी आल्यानंतर बघतो काय तर सगळेजण आपापल्या ठिकाणावर एकदम व्यवस्थित, म्हणजे नेमकं काय करायचं आणि काय नाही त्यांचं त्यांनाच कळत नाही. मला वाटलं खरंच जा म्हणजे दुखत जर असं ना दवाखान्यात झालं तर तुम्हाला माहिती आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की माझी तब्येत खराब होती, त्यामुळं <clears throat> मी स्वतः दवाखान्यातून जाऊन आलो. दोन इंजेक्शन, एक इकडं आणि एक इकडे इंजेक्शन मारलेलं आहे मला, तर काल जरा नीट झालो.
शी घाण.
आणि हे बघा मस्त हिच्या मॅडमची झोप चालू आहे, काही असू का नसो.
गुड नाईट. अरे ते शिवांशला वरती घेऊन गेले ते.
आता ते शिवांशला घेऊन गेले वरती. आता तुम्हाला सांगतो मी, यांनी एक काम करायला पाहिजे आता. आता ना शिवांशच्या नावाचं एक चॅनल खोलून टाक, शिवांशला एक चॅनल खोलून दी मस्त पाहिजे, त्याच्या लाईफ हा त्यांना आवडन, सगळ्यांना आवडन का नाही सांगा बरं.
तुम्हाला आवडन का पण?
शिवांशच्या नावाचं एक चॅनल पाहिजे मस्तपैकी, त्याचे पूर्ण लाईफ म्हणजे त्याला उद्या पण आठवण राहिली पाहिजे की बाबा मला माझे व्हिडिओ असे असे आलेले होते. तसं तर मामा आहेच, काही विषय नाही.
आता ते दोन महिन्याचा होईल ना, त्याचा व्हिडिओ मस्त टाकू आपण, शॉर्ट व्हिडिओ.
हां हां पुढं
दोन महिन्यात झालं त्याचं.
दोन महिन्यानंतर, दोन तीन महिन्यानंतर चालू चालू करतील, सांगा ना तुम्हाला तसं मी नाही का. आणि आता मी तुम्हाला घेऊन चालतो ज्यांनी माझ्यासाठी माझं डोकं जे खराब केलं. हे बघा, हे बघा इकडे बघा, काय झालं तुला?
मी दिसतेच नाही त्याच्यात.
अरे दिसते आता. हां, काय झालं तुला? थांबा कॅमेरा पलटी करतो आणि मग दाखवतो. थांबा.
हम्म. मला काय झालं काय सांगू तुम्हाला.
आता चांगली होती तू आणि लगेच आता चादर घेऊन बसली.
नाही, मला झोपायचं, मी कामावरून आले ना वरून.
तुम्हाला फोन करून काय म्हणली, माझ्या पोटात दुखायलं, मला पोट दुखल्यासारखं व्हायला लागलं, घरी या घरी या. मी लवकर घरी पळत आलो. एवढ्या लवकर घरी गडबड करायची नाही कधी माणसाने.
कमता दुखायला लागलं म्हणूनच बोलवलं मी.
मग आता कुठे गेले?
दुखतंय तर.
आता चांगली फिरत होती, मी कॅमेरा घेऊन मागायला तू परत लगेच चालू आहे.
नाही, दुखतंय माझं, सकाळपासून दुखतंय थोडं थोडं.
असं कसं?
काय झालं काय माहिती, मलाच नाही माहित काय झालं, दुखतंय आज.
चल उठ, ते जेवण करायला.
कुठंच आहे? जेवण केलं मी.
मला करत नाही का?
तुम्हाला करायचं का?
चल उठ. चला मित्रांनो, भेटतो मला थोड्या वेळात. चल दोन मिनटं वर चल, बरं वाटतंय तुला, काही झालं. चल इकडे बघा, आता ही पण उठून बसली.
त्यामध्ये वरती
सगळ्यांनी वरती चला पटापटा, आपल्या किचनमध्ये जेवण करायसाठी चला. आता तुम्हाला मित्रांनो एक दिवस पूर्ण होम टूर देणार आहे, म्हणजे home tour होम टूर दिल्यासारखाच आहे समजा हा व्हिडिओमध्ये.
माझा mobile काय?
आता मी खाली व्हिडिओ करतोय, वरती व्हिडिओ करतोय, ज्यांना खाली अर्धा व्हिडिओ शूट होतोय, वरती अर्धा व्हिडिओ शूट होतोय, तरी पण तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल प्रॉपर तर तो पण शूट करून मी दाखवायला वाटलं तर काही विषय नाही. आणि शिवानी चल
नाही आले मी वर.
चल चल लवकर चल, चल वरती.
तुम्ही मला काहून खाली वर करायला लावता?
खालीवर म्हणजे आता वरती किचन तर जाणं येणं करावंच लागणार ना मित्रांनो.
जा, मी नाही येणार.
चल लवकर चल, वर जायचं फक्त.
नाही.
त्यांनी जेवण करूस तर
उचलून न्या मग मला.
उचलून
हा. मी नाही येत.
पय तू एवढूशाक पायऱ्या चढायला उचलून तुला आता
मग मी किती वेळा आताच तुमच्यासोबत आले, परत खाली मग नाही वाटत वर.
उचलून तू जाशील का तरी त्या पायऱ्यातून माझ्यातून? ती गल्ली एवढीशी
मग बकेट सोडा वरून, त्याच्यात बसते मग वरती.
येड लागलं काय तुला?
मी नाही येणार बाबा.
चल वर चल.
नाही.
तर मित्रांनो आता आलेलो आहे मी घरी. आता घरी आल्यानंतर जरा जेवण वगैरे करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, कारण नेमकंच पळत आलो. मला वाटलं ही खरंच ही ना उगाच मस्ती करायला लागली. जास्त दुखत होतं शिवानी, मग मला आधी तू न सांगायचं ना तसं यार.
मग सांगितलं ना मी.
काम चालू होतं माझ्या हातात माहिती आहे का.
सांगितलं ना मग मी दुखतोय म्हणून.
आता हे दुखण्याचं काय आता सुरूच राहणार आहे, काही विषय नाही आता. कारण आता मला जरा काल संध्याकाळ सकाळपासून बरं वाटतंय, आज सकाळपासून जरा बरं वाटतंय, तरी पण गोळ्या वगैरे चालू आहेत.
तुमचं संपलं आणि माझं सुरू झालं.
तर बघू आता, थोडी ताप वगैरे होती, खोकला तर घसा थोडा बसलेलाच आहे आणि घसा बसलेला नाही पण असं <clears throat> खवखवतोय. आणि राहिली सर्दीची गोष्ट, सर्दी पूर्ण गेलेली आहे. आणि आता बस एवढंच सांगून मी आता तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. चला. आणि आता इथंच दुखत होतं आणि आता ही इथे येऊन बसली पोराच्या मागं मागं.
उचलून आणलं त्याला वरती त्याला.
कोणाला उचलून आणलं? तू खाली येऊन पण तुला कुठं दिसलं ते उचलून आणलं?
मग
आणि हे आमचं चावट पोरग इकडे बघा, हे टिक्का बघा यांनी कशी लावलं. याच्या मम्मीने टिक्का लावला, याच्या मम्मीला असा कसा टिक्का लावला, रोज नवीन नवीन टिक्का लावला त्याची मम्मी बघा.
मग मस्त दिसलं पाहिजे.
हे का टिंग टिंग, हे बघ, टिंग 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 टिंग, हो टिंग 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 टिंग, हो
त्याला वाटतं खालच जातात ते कसं करतो आहे का?
हे डोळ्यात बोट जाईल.
डिंग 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 डिंग.
अरे ते निंजा हातोडीचा टिक्का आहे तो.
निंजा.
डुडू डुडू ये डुडी ये डुडी. आता कसं हसतं बघा. डुडू ए डुडू डुडू.
हे का आज कोणतं शर्ट आहे?
ऑरेंज शर्ट आणि ऑरेंज शर्ट
त्याला हस म्हणले कधीच हसणार नाही ते.
त्यासारखं दिसतो.
मग त्या मूड मूडवर डिपेंड असतं सगळं.
हाच म्हणलं तर कधीच हाच म्हणलं नाही.
हा ना पिल्लू?
हाच म्हणलं तर कधीच नाही हसत.
मूडवर मूडवर.
मग नाटके करायची गरज काय होती? तुम्ही तिघी जणींनी सकाळी लावली मुलतानी माती, तिघांनी, मी लावली, पण तुम्ही नंतर नंतर तुम्ही दुखणं यायला काय झालं?
तुम्ही नव्हती लावली का? हे बघा हसले.
आम्हाला काय, मी मला झोप आली आता.
हं?
मी पण तर झोपले होते पाठीमागे जाऊन.
अरे यार,
उठ, उठू नको तू आज, झोप.
आ
उठ, उठा,
उठू नको.
उठू न उठू उठू नको पाणी.
इथं झोपू नका घरामध्ये. तुम्ही लय तुम्ही लय तब्येत खराब करायला स्वतःची. उठ, झोपू नका, कोणी झोपू नका.
अरे आ
तिकडे पप्पा जेवण चालू आहे.
चल ऊस खाऊ आपण.
मग त्याला काहीच म्हणू नका तुम्ही, त्याला काहीच म्हणू नका.
आपण खाऊ ऊस. आपण खाऊ ऊस.
हे बघा, हे पलटी बी मारता. हे बघा, थांब धर रे,
चल, ते तुझ्याकडून नाही पलटी मारणार, सोड.
चल चल चल
तू सोड ना.
इथं काय तर इथं पहिले काय
चल धर रे, धर डुकू धर.
सोड तू. चल बाबू, चल बाबू, चल.
इथं असलं लई पटकन पलटी झाली.
कोणाचंच ऐकत नाही.
चल, काय ऐकत नाही, पाय बरं, पाय पाय.
अरे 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 अरे
थांब थांब.
बघ कसं उलट कसं फिरतं पाहिजे.
चल बाबू,
अरे एवढूसा जीव आहे, तुला काय कळतं रे बाळा?
चल.
का कळतं तुला? काय कळतं तुला?
जनता.
हे बघा, हे हे तिघे जण आहेत ना, हे काय करते सारखं वरून खाली आणतात, खालून वर आणतात त्या त्या बाळाला.
चल पिल्लू, चल चल.
आता परत पप्पा तर परत त्याला घेऊन जायला लागले, तुम्हाला एकट्याला थांबू वाटत नाही मग.
ते आताच नाही, थोडंसं गाडी पडलं असं गाडी असते भरून बसून.
त्याला इथंच राहू दे आता वरती.
शिवानी तो दुखत होता ना?
हा.
मग माझं दुखतंय तरी मी उठून बसलोय आणि तुम्हाला म्हणली पळा पळा माझ्या पोटात दुखायला लागले. किती आवड काय बरं?
मग पळाले का तुम्ही पटकन?
मग पळाले एक पटकन म्हणजे आलो ना घरी, घरी आलो का नाही?
बोलले.
आताशी का आले? तुम्हाला सकाळी फोन केला होता.
मग असं कसं? ए त्याला लंगोट घाल रे,
बाराला बाराला फोन केला, दोनला आले तुम्ही.
ए लंगोट घाल त्याला.
पाणी द्यायचं आणून
औ औ औ औ
दोनला आले, बाराला फोन केला.
परत बसणार आहे काय?
दोन
खाली चालू
आ
ला आलो, बारा फोन केला,
काय काय मला
ओ ए I O.
कवा फोन केला आणि कवा नाही.
बंद काय झालं?
किती ऍक्टिंग करते बघ ती. गॅलरीत कचरा बरा वाटतो का ती गॅलरीतला? हे बघा किती कचरा करून ठेवला तिने.
ऊस खाल्लाय रात्रीचे, रात्रीचे बारा वाजता
हे बघा ऊस खाल्ला इथं, रात्रीचा ऊस खाल्लाय ते. आणि ते चपात्या बिपात्या, अरे बाप हे काय धंदे रे तुमचे? काय रे चपाती बिपात्या का कशामुळे माकडे येते तुमच्या गॅलरीत म्हणून?
माकडाला खाली ठेवले ते. मग गॅलरीत माकडे येतात, त्या दिवशी आलं होतं.
हा आमची छत्री आहे ना, छत्री फिट करायची बाकी आहे, कारण आमच्याकडे सेट्टा बॉक्सच नाही आहे.
शिळ्या चपात्या एकदा खायला.
बंदर मामा आहे, बंदर मामा,
हा
छोटा घे ना मग बाळाचं, त्याची थोडी लागलं.
अवघड काम आहे यार तुमचं.
बंदर मामा आले होते, इथं बसले होते महादेवापाशी.
मी मेहंदी राहिली लावायची, चल बरं खाली.
त्यांना चपात्या खाली ठेवलं म्हणूनच.
हो का?
असंच बा.
हम्म. आणि हे ऊस मी रात्रीचा बारा वाजता खाल्लाय.
बसत नाही तुझ्या फोटो.
मला लागले होते उसाचे डोहा. एक वाजता नाही, बारा वाजता खाल्लाय इथं बसून.
तो आजकाल लय मूड खराब आला बरं,
स्वी काय म्हणतात त्याला?
मूड स्विंग्स
हा, तसंच होत असतं.
असं एवढं जास्त.
अ
होतं मला होतं, काय करता आता कधी
हा आता दुपारी जेवायला आलो होतो, त्यामुळे आत्ता व्हिडिओ काढणं चालू आहे थोडासा. कारण आता कारण मला काय म्हणली माहिती का, पोटात दुखायले पोटात दुखायले, पळा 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 इथपर्यंत आणलं.
काय नाही, जा जा ना.
दुखत होतं पोटात.
मला तुला सोनोग्राफी करायची असेल तर आपल्याला करायची आहे, पण एक तारखेला सोनोग्राफी करायची, ते पण डिसेंबर महिन्यामध्ये,
प्रमोदाला आग लागली, पळा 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 शिवांशाला.
चला
जानेवारी महिन्यामध्ये, अजून त्याला एक महिना आहे.
खाली उडायले का?
एक महिना.
इतक्या लवकर सोनोग्राफी करायचीच नाही आहे पहिली गोष्ट.
मला माहिती आहे, मीच नाही करणार.
नाही मग पंधरा तारखेला, पंधरा ते वीस तारखेला करू,
खाली कुलूप असणार आहे.
मीच नव्हते करणार सोनोग्राफी.
आणायचं का पाणी?
पंधरा
वीस तारखेला करू,
होय, वर आणायचं का पाणी?
दोन तारखेला करायची डायरेक्ट.
दोन जानेवारी.
हा,
चावी नाही
तोपर्यंत धडपड करू नको, गडबड करू नको, छान छान मस्त की.
चल आणून देऊ का? तर खाली येते.
दोन तारखेला सोनोग्राफी.
आणि इकडे बघा, इकडे मम्मी आहे.
आम्हाला आम्हाला लय मोठे कपडे लागत आहे.
मम्मीचं काय चाललंय काय माहिती. त्याला तुम्ही खालीवर खालीवर काय करतात बरं?
चल
हा ना, नुसतं
नुसतं खालीवर खालीवर.
वर
बघा आता वरती घेऊन आले, परत खाली घेऊन चालले.
त्या इकडं त्याला इथं बकेट मध्ये टाकलं खाली.
थोडं सरक असं मागं कॅमेऱ्यामध्ये इकडं सारखं सारखं खालीवर खालीवर काय करायला मम्मी त्याला?
बकेट
थंडी वाजती इथं वर.
मग हे बघा, हे दोघं माय
बकेट मध्ये
चल.
लेकराचं प्रेम प्रेम बघा.
ए उलटी करेल ना त्यो.
ए ए वाज जातो ना त्याला, असं कोण करायला तू?
वास जातो.
आताच खाल्ली ना मेथीची भाजी खाल्ली.
मग
मेथीची भाजी खाल्ली ना तू?
कशाला त्याला?
तुझा वास येतो मग.
डुडू चल, डुडू चल, मा मामा चाललाय,
चल, ते सारखं ऊस घेऊन बसू नको तू. गेले बाबा
चल मामा चालला डुडू चल, यायचा
हम्म.
गेले.
डुडू, यायचं मामा चालला.
चल.
हम्म. हम्म म्हणतो तू. मामन मा मामन
नाही म्हणत.
मित्रांनो तुम्हाला एक खासियत
मा मा कसं म्हणतो तू?
उठते का तू?
सांगू का, तो मामा म्हणतो बरं तो
चल ना.
मा कसं म्हणतो मग? मा
पप्पा म्हण पप्पा.
एक दिवशी तर डुडू म्हणला होता माहिती तो
मा डुडू नाही, मा म्हण, मा म्हणतो बरोबर. मा म्हण बाबू.
मामा.
तू घेते का मी घेऊ?
काय रे इकडे सरक बरं तू, इकडे ये कॅमेऱ्यामध्ये जसं.
चल.
हे बघा चालली मम्मी खाली खालीवर खालीवर करून करून.
काय झालं तुला? तुला काय झालं? मा मा अरे मा काय करत?
आणि मम्मीच्या खोकल्यासाठी कोणतरी काहीतरी औषध सांगा एखादं.
हे सिमेंट लावून घे. चल.
अरे मा काय करतो माझ्या?
खोकल्यासाठी औषध सांगा ना तिच्यासाठी.
अरे मामा काय करतो?
दारूची बाटली.
अरे बाप,
तुम्ही बी प्यान, मला बी द्या.
कटप्पा मामा, कटप्पा मामा,
अरे बाप, अवघड काम झालं मित्रांनो. आता फॅमिली व्हिडिओ फॅमिली राहिला नाही, आता वेगळ्याच वळणाला आलाय, वेगळ्याच वळणाला आलाय.
कटप्पा मामा, कटप्पा.
आणि चालते यांना खाली, ये चल जा खाली,
हे बघ, तुला सांगू का? कटप्पा मामा म्हणायचे.
गार हवा लागती वर.
कटप्पा मामा,
जा खाली.
आबाळ आलेलं आहे.
कटप्पा मामा.
रेणुका चल खाली.
आणि इकडे शिवानी बघा, शिवानीचं काहीतरी वेगळं चालू. शिवानी काय करायला तू?
मी
उठ ना, ते उसाचा कचरा फेकून दी.
आता मला आताच म्हणले ना तुम्ही.
आता तू खाली येणार नाही का आता?
पाणी मला अजून भरून आणणे.
चल वर चल वर वर चल वर चल म्हणते.
आता खाली येणार ना तू?
नाही येणार.
मी इथं काय करणार आता?
कापायचंय का?
झोपन मी त्या झोक्यात.
इथं आम्ही डुग्गूला झोका बांधलेला आहे बघा मस्तपैकी, आणि बघू शकता तुम्ही.
त्या झोपेत
चल घेऊ का त्याला?
झोपन त्यात, त्यातच झोपणार आहे मी आता.
काय खायचं तुला?
मला येतं घेतात.
ते पाय आता कसं भेव वाटतं त्याला पडायचं.
मोमोज? मोमोज खायचे? मग
नको मोमोज नको,
हा मोमोज
मग
पिझ्झा पिझ्झा
आणून दे बाबा.
काय
पिझ्झा.
सगळे
पिझ्झा खायचा?
हा.
काम करतात मग.
घरी बनवू ना आपण. ते पिझ्झा खायचा का रे ना?
नाही नाही.
मोमोज तिला नाही खायचं म्हणजे.
नूडल्स.
तुला काय खायचं
नूडल्स.
अजून?
बर्गर आपण तिकडं खाल्लं होतं तसलं.
चल मग आवर,
ज्यूस ज्यूस प्यायचे.
चल उठ, आवर आवर.
ज्यूस प्यायला जाऊ.
हिच्या पोटात दुखत होतं बरं मित्रांनो. मित्रांनो आता तुम्हाला सांगतो, तिच्या पोटात दुखत होतं आता. आणि आता बघा तुम्ही, आता एवढी नाटके करत होती, आता नीट झालेली आहे. आता तिचं काय चालू माहिती का? पिझ्झा पिझ्झा खाऊ घाला, मोमोज खाऊ घाला, हे खाऊ घाला, ते खाऊ घाला,
लगेच नीट
लगेच नीट झाली म्हणजे ती. असं कोण?
नीट होतं मग
म्हणजे नाव घेतल्यावर
मोमोज खाल्ल्यावर
म्हणजे काय खायचं?
पिझ्झा नाही, ज्यूस ज्यूस पे
ही फक्त काय करते, मला काम करून देत नाही मित्रांनो, मला काम करून देत नाही. फोन करून तुम्ही घरी या, मग घरी या, घरी या, मग घरी येऊन काय करा, तुम्ही मला पिझ्झा खाऊ घाला, नंतर मोमोज खाऊ घाला, हे खाऊ घाला, ते खाऊ घाला, तेच काम राहिले आता.
ज्यूस ज्यूस प्यायचे आता, ज्यूस थंडगार मस्त.
तर बघा हे असं काहीतरी चालू आहे. आता मी काय करतो माहिती आहे का, व्हिडिओ आता इथे एंड करतो. तुम्हाला आता मी सांगतो एक गोष्ट, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे होम टूर घेऊन येणार आहे.
दही आणलं होतं ना तुम्ही आता खाल्लं.
हा हो, होम टूर पूर्ण पूर्ण होम टूर टाकणार आहे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये.
आणि
तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाकी आता भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. Bye bye, good night. चांगलं मस्त राहा, मजेत राहा. आणि मी तुम्हाला सांगतो की अजून काहीतरी एक नवीन कार्यक्रम करणार आहे मी, पण ते कार्यक्रम ज्यावेळेस मी करेन ना, तर ते कार्यक्रम मी दाखवत नसतो, करणार आहे मी, पण ते सांगणार नाही कोणाला, गुप्त आहे ते.
काय करणार आहे? मला तर सांगा.
हा तुला सांगेन, कॅमेरा बंद झाल्यावर सांगेन मी. गुप्त कार्यक्रम करायचे असतात तर ते कार्यक्रम तुम्हाला दाखवणार आहे मी, दाखवणार नाही आता, सांगणार नाही तो, ते तुम्हाला डायरेक्ट असंच नाव उडतं उडतं ऐकायला आलं तर आलं.
आपल्या खिडकीतून उजेड पडतोय.
तर चला भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा.
Bye bye.